श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नीता, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पैठणी साडीवरील ब्लाऊजला बोट नेक डिझाईन बनवणार आहोत. इथे अस्तरचा आणि साडीतला दोन्हीही भाग आपण कट करून घेतलेले आहेत, त्याच्यावरती आपण माप घेणार आहोत. गळा रुंदी मी इथे साडेतीन इंच घेतलेली आहे. गळा उंची आपण तीन इंच घ्यायची आहे आणि इथे असा इथे एक अर्धा इंच सोडायचा आहे आणि इथून असा हा गळ्याचा आकार घ्यायचा. इथून खाली आपल्याला डिझाईन बनवायची आहे. दीड इंचावर एक असा पॉईंट दिलेला आहे आणि वरून दहा इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि इथून देखील आपल्याला साडेतीन इंचच घ्यायचा आहे. इथून देखील साडेतीन इंच घ्यायचा आहे आणि हा बॉक्स आपण तयार करून घेऊ. इथून या कोपऱ्यातून अशा पद्धतीने गोलाकार. तर आता मी हे कटिंग करून घेणार. तर तुम्हाला असं जर डायरेक्ट जमत नसेल तर तुम्ही कॅनव्हास पेपरवरती कटिंग करून घेऊन कॅनव्हास पेपर प्रेस करू शकता. तर मी आता डायरेक्ट कटिंग करून घेणार आहे. तर आता आपल्याला हा भाग उघडून घ्यायचा आहे. तर ही सरळ बाजू आहे. सरळ बाजूवरती आपण असा अस्तर ठेवलेला आहे. साईडने पिनअप करून घेऊ शकता. तर तर आता हा जो मधला आकार दिसतो त्याला आपण साईडहून पाव इंच अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची. शिलाई टीप मारून झाल्यानंतर कात्रीने कट्स मारून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला पाठीचा भाग पलटून घ्यायचा आहे. पलटून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा आणखीन त्यावरती किनारटी मारून घ्यायची आहे आणि जो वरचा गळा आहे तिथे देखील आपण एक शिलाई टीप मारून घेणार आहोत. तर आता इथे मी कंबरपट्टी लावणार नाही, तर हा भाग आहे तो अशा पद्धतीने थोडासा गुंडाळून घ्यायचा आहे आणि हे पहा इथे अस्तरचा भाग आणि साडीतला भाग असा वेगळा करून दोन्ही भाग एकमेकावर ठेवून शिलाई टीप मारायची आहे. टीप मारून झाल्यानंतर जो आपण गुंडाळी करून आत घातलेला भाग होता तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि ब्लाऊजच्या चारही बाजूने आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर हा मधला गळा तयार झालेला आहे. तर तो वरचा गळा आहे तिथे आपण गोट लावून घेऊया. तर ही लेस आपण मधल्या गळ्याला लावून घेणार आहोत. तर असे छोटे छोटे लटकन आपण गळ्याला लावून घेतलेले आहेत. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.